नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ऐन विधानसभेच्या काळात अनेक पक्षांमध्ये इनकमिंग आउटगोईंग सुरू आहे. पुण्यातही sharad Pawar गटात असंच इनकमिंग सुरू झालं आहे, ज्यामुळे भाजपाला चांगलाच धक्का बसला आहे. हडपसर, वडगाव शेरी, धनकवडी या भागातील पदाधिकाऱ्यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत sharad Pawar गटात प्रवेश केला आहे, ज्याचा फटका भाजपाला निवडणुकीच्या मतदारांवर बसू शकतो. वडगाव शेरी येथील माजी नगरसेविका रेखा टिंगरे, चंद्रकांत टिंगरे, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीप आबा तुपे, त्याचप्रमाणे धनकवडी परिसरातील समीर धनकवडे, समित्र हडपसर मतदारसंघातील सहकारी बँकचे माजी अध्यक्ष अनिल तुपे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आहे. या प्रवेशाबरोबर त्यांनी आपल्याला आपापल्या मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी संपूर्ण प्रयत्न करणार असल्याचा विश्वासही व्यक्त केला आहे. पुण्यासह रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा प्रतोद रामभाऊ भोकरे यांनी देखील sharad Pawar गटात प्रवेश केला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे प्रवेश होत असल्याने यांचा थेट परिणाम मतदानावर होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.